नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये अगदी मनपूर्वक मी तुमचं स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आता ईश्वरीने जी मिठाई आणलेली असते तर अर्णव आता लावण्याला ती टेस्ट करण्यासाठी सांगतो. तेव्हा लावण्य एक घास घेते आणि खरंच येस चांगली आहे असं जेव्हा म्हणते तेव्हा आता ईश्वरी आकाशला म्हणते की आकाश सर, तुम्ही सुद्धा एकदा टेस्ट करून बघा. तेव्हा आता अर्णव तिच्याकडे बघतच असतो. तर आकाश म्हणतो की अगं ईश्वरी, अगं आकाश म्हणतो की अगं ईश्वरी, यातील मला काही कळत नाही, दादा याच्यामध्ये एकदम एक्सपर्ट आहे, दादा तुला नक्की याची टेस्ट घेऊन सांगेल की मिठाई कशी झाली ते. तेव्हा आता आकाश हा लावण्याला बाहेर घेऊन जाण्यासाठी लावण्याला म्हणतो की लावण्य अगं चल, येतेस ना बाहेर, कारण काही गोष्टी तुला बाहेर अगदी मला सांगायच्या आहेत, ते आपल्याला ठरवायच्या आहेत. तेव्हा लावण्य आकाशकडे बघत असते आणि रागाने ती म्हणते की आत्ताच का? तेव्हा आता लगेच आकाश म्हणतो की आत्ताच. तेव्हा आता लावण्याच्या लक्षात येते. लावण्य आता ए आर आणि ईश्वरी या दोघांकडे रागाने बघते. तेव्हा आता लावण्य रागाने आता आकाशला चल असं म्हणून ती बाहेर जाते. तर आकाश सुद्धा काही कमी नसतो. आकाश तर आता अर्णवला डोळ्याने इशारा करतो आणि हसतच तो बाहेर जातो. अर्णव एकटक त्याच्याकडे बघतच असतो. तर ईश्वरी आता अगदी शांतपणे उभी असते. तेव्हा आता ईश्वरी ही सारखं अर्णवकडे बघत असते आणि अर्णवने जे काही तिला चॅलेंज केलेलं आहे तर त्या चॅलेंजची तिला आठवण होते. अर्णव सारखा तिच्याकडेच बघत असतो आणि ईश्वरी त्याच्याकडे. तेव्हा दोघे एकमेकांकडे बरोबर काही न बोलता बघत असतात. त्यानंतर आता इकडे सुप्रिया आणि जयू आत्या यांचं काहीतरी डिस्कशन सुरू असतं. तेव्हा राकेश धावतच येतो आणि म्हणतो की आत्या अहो इतकी मोठी गोष्ट घडून गेली आणि तुम्ही मला कळवलं सुद्धा नाही का? तर सुप्रिया आणि आत्या एकमेकांकडे बघत असतात आणि फोन करायला असा कितीसा वेळ लागतो. आणि तर आता जयू आत्या म्हणते की अहो राकेश शांत व्हा, अहो अगोदर शांत बसा. तर राकेश म्हणतो की अहो देवाचीच कृपा की सगळेजण सुखरूप आहेत म्हणून, परंतु आता ईश्वरीला बाहेर जाताना मी बघितलं खरंच किती टेन्शनमध्ये होत्या त्या आणि त्या मला भेटल्या, त्यांनीच मला हे सर्व सांगितले. आणि तुम्ही जर एकट्या घरी असताना परत जर काही हे घडले तर मात्र हेच टेन्शन त्यांना होते तुमची काळजीचे. तेव्हा आता सुप्रिया म्हणते की अहो राकेशजी खरं सांगू का मी तुम्हाला, ईश्वरीने खरंच वेळीच सर्व काही व्यवस्थित हाताळले. तेव्हा आता राकेश म्हणतो की हो त्या आहेत ना धाडसी, मग मला सांगा बरं आपण त्यांच्या धाडसाची किती परीक्षा बघायची आहे. मला एक गोष्ट सांगा, किती काही झाले तरी आज मात्र हा फायनल डिसिजन घ्यावाच लागणार आहे. आणि हे बघा तुम्ही मला परक नाही मानत आणि हे कुटुंब सुद्धा माझ्यासाठी आपलंच कुटुंब आहे आणि माझ्या ह्या कुटुंबावर असे संकट आले असताना मी ना शांत नाही बसू शकत. तेव्हा आता सुप्रिया म्हणते की अहो म्हणजे तुम्ही नक्की काय करणार आहात? तेव्हा राकेश सांगतो की हे बघा सिक्युरिटी, आणि आता आपण आपल्या ह्या घराच्या रक्षणासाठी सिक्युरिटी बोलायला हवी. तर सुप्रिया म्हणते की अहो राकेशजी परंतु वॉचमन वगैरे हे आम्हाला नाही परवडणार, आम्ही इतके म्हणजे श्रीमंत लोक नाही हो. तेव्हा राकेश म्हणतो की हो ना काकू तुमचं बरोबर आहे, परंतु सी सी टी व्ही कॅमेरे आहे.
सी सी टी व्ही कॅमेरे नक्की बसवून घेऊ शकतो. आणि ठरलं आता एकदा ठरले, मी कुणाचं काहीच ऐकून नाही घेणार आणि आता मी स्वतः हे सी सी टी व्ही कॅमेरे बसवून घेतो. तर सुप्रिया म्हणते की अहो पण त्यासाठी लागणारा खर्च. तर राकेश म्हणतो की अहो काकू तुम्ही कशाला इतकं टेन्शन घेता, मी करतो ना जो काही खर्च लागतो आणि मी सगळं काही करायला तयार आहे. तेव्हा आता सुप्रिया म्हणते की अहो राकेशजी तुम्ही जरा जास्तच घाबरतात, आपण बसूयात आणि शांतपणे विचार करूयात. परंतु राकेश काही ऐकून घ्यायला तयारच नसतो, कारण सुप्रिया आणि जयात्ते यांच्या मनामध्ये त्याला आणखीनच आता आपली जागा निर्माण करायची असेल की जेणेकरून ह्या ईश्वरी आणि त्याच्या लग्नासाठी होकार देतील म्हणून. तेव्हा राकेश काही ऐकून घेत नसतो आणि काकू हे बघा तुमच्या सेफ्टीचा हा प्रश्न आहे. तर आता राकेशचं हे सर्व ऐकून जयात्ते म्हणते की सुप्रिया हे बघ, राकेशने जर एकदा ठरवले तर ते कुणाचं काहीच ऐकून घेत नाहीत. तेव्हा आता राकेश म्हणतो की आलोच आणि सी सी टी व्ही असं म्हणून तो आता जेव्हा बाहेर येतो आणि जाण्याचे नाटक करतो तर आता तो आता चोरून ह्या दोघींचं बोलणं नक्की ह्या काय बोलतात हे ऐकत असतो. तर जेव्हा ही सुप्रियाला म्हणत असले की बघितलंस का अगं सुप्रिया, राकेशला आपली किती काळजी आहे म्हणून. तेव्हा आता राकेश हे सर्व ऐकून मनात म्हणतो की माझ्या इंदोरी जिलेबीचा बाप माझी चौकशी करण्याचा प्रयत्न करतोय काय, परंतु मी सुद्धा काही कमी नाही या घरातील लोकांवर, येथे कोण येतं जातंय या सगळ्यावर मी आता लक्ष ठेवेन. मला हेच कळत नाही की माझ्याशिवाय हे कोणी माणसं पाठवले आणि हे धमकावणं हे दुसरं कोण करू शकतं, काही आता आपल्याला शोधून काढावेच लागेल असे आता राकेश ठरवतो. त्यानंतर आता इकडे ऑफिसमध्ये ईश्वरी ते सगळे काही बॉक्स आहे अर्णव समोर आता सगळे ओपन करते आणि खरंच नाईस असं बोलून तो म्हणतो की खरंच हे सर्व डिफिकल्ट असेल. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर हल्ली जरा मला काही डिफिकल्ट नाही वाटत आणि हे बघा सर आता तर मला डिफिकल्ट माणसाशी कसं वागायचं यावर सुद्धा अगदी मस्त किताब लिहिता येईल, इतकी मी एक्सपर्ट झालेली आहे. तेव्हा लगेच आता अर्णव विचारतो की हा सुद्धा मला टोमणा होता का? तेव्हा आता लगेच ईश्वरी म्हणते की सर अहो तुम्हाला टोमणा मारणे इतकी मी तुमच्या पर्सनल स्पेसमध्ये आहे का तरी, आणि हे बघा मला तुमच्या पर्सनल स्पेसमध्ये येण्याची इच्छा सुद्धा नाही. आणि हे बघा सर पर्सनल जो काही स्पेस आहे हा एक शब्द आहे, हे मला तुमच्या बोलण्याच्या अगोदर माहितीच नव्हतं. जेव्हापासून मी तुमच्याबरोबर बोलायला सुरुवात केली तेव्हापासून मला या शब्दाचा अर्थ समजला. म्हणून ईश्वरी हसायला सुरुवात करते. अर्णव सारखा तिच्याकडे एकटक बघत असतो. तर ईश्वरी म्हणते की ते सर्व जाऊन द्या सर, हे बघा अगोदर मिठाई टेस्ट करून बघा बरं. तेव्हा आता लगेच अर्णव म्हणतो की अगं अगोदर कॉफी घे, ती थंड होईल. तर अशी ईश्वरी म्हणते की सर अहो जर तुम्ही अगोदर कॉफी पिलात तर तुम्हाला मिठाईची टेस्ट कशी कळणार बरं? तेव्हा आता अर्णव म्हणतो की तू आहेस ना, म्हणजे हे बघ तू सांग बरं टेस्ट करून की कशी झाली ते. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर काय मी तुम्हाला सांगू की टेस्ट करून सर हे नामुमकिन आहे. त्यावर आता अर्णव विचारतो की का? तर ईश्वरी म्हणते की सर कारण आपण वेगळे आहोत, आपली टेस्ट सारखी असू शकत नाही. म्हणजे हे बघा सर तुम्ही कमी बोलतात आणि मी सतत बडबड करत राहते, तुम्ही इंग्लिशवाले तर आम्ही इंदोरी मराठीवाले. आणि सर हेच बघा की मला गोड खायला खूप आवडते आणि तुम्हाला तुम्हाला तर बिलकुल आवडत नाही. तेव्हा आता अर्णव म्हणतो की नाही तसं काही नाही, मला सुद्धा गोड खायला आवडत होतं असं म्हणायचं होतं.
आणि त्याला आपल्या आईचे लहानपणीचे क्षण आठवतात. कारण लहानपणी जेव्हा त्याला इतका शिरा आवडायचा आणि टिफिनमध्ये त्याची आई त्याला रोज शिरा द्यायची तेव्हा ते क्षण त्याला आठवतात. तेव्हा ईश्वरी त्याच्याकडे बघते आणि विचारते की सर तुम्ही कुठे हरवलात? तेव्हा अर्णव म्हणतो की मी तुला असं म्हणत होतो की मला सुद्धा गोड आवडू शकतं, परंतु मधल्या काही वर्षात कोणी तो प्रयत्न केलाच नाही. त्यावर आता ईश्वरी म्हणते की सर आणि मी करणार सुद्धा नाही, म्हणजे कसे की तुमच्या आवडीनिवडी बदलण्याच्या फंदामध्ये मी नाही पडणार. एकदा मी प्रयत्न करून बघितला होता. तेव्हा लगेच अर्णव तिला कॉफी दाखवतो, कप तिच्या हातात देतो आणि आता लगेच ईश्वरी म्हणते की सर अगोदर मिठाई खा आणि खाऊन सांगा कशी झाली ते. तेव्हा लगेच आता अर्णव म्हणतो की अगं ह्या कपाची जी कॉफी आहे तर कोल्ड कॉफी होईल. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर तुम्हाला माहिती आहे की मला चहा आवडतो, तरीसुद्धा तुम्ही तुम्हाला आवडते म्हणून मला सुद्धा पिण्यासाठी कॉफी का आग्रह करत असतात बरं? तेव्हा आता अर्णव म्हणतो की ईश्वरी अगं कॉफी घे. तर ईश्वरी म्हणते की नाही सर अगोदर मिठाई खाऊन बघा. अर्णव म्हणतो की मिस इंदोर कॉफी घे. असं करता करता मात्र जेव्हा ईश्वरी मिठाई पुढे करते आणि अर्णव पुढे जेव्हा कप करतो तेव्हा आता ती कॉफी सांडली जाते. अर्णव जोरात आ असे ओरडतो. तेव्हा अर्णव मुद्दाम आहा असं ओरडतो, त्याच्या हाताला भाजले आहे असं तो दाखवतो. तेव्हा आता ईश्वरी इतकी घाबरते आणि धावतच येते, अर्णवचा हात धरते, सॉरी सॉरी करते, आपल्या ओढणीने त्याचा तो हात पुसते. तेव्हा अर्णव मुद्दाम तिच्याकडे बघून हसतो आणि परत हा असं मोठ्याने ओरडतो. ईश्वरी आणखीनच घाबरते. ईश्वरी त्यावर प्रेमाची अशी फुंकर मारत असते. अर्णव एकटक तिच्याकडे बघून अगदी हसत असतो. ईश्वरीचा जीव अगदी कासावीस होतो. तेव्हा आता ईश्वरी परत म्हणते की सर काय हो, अहो कशाला मधी ते कप आणला होता तुम्ही आणि काय गरज होती तुम्हाला, बघा ना किती हात भाजला तो, मला नको असताना सुद्धा तुम्ही कॉफी पिण्याचा आग्रह का केला बरं सर? तुम्हाला तुमच्या हट्टापुढे काही समोरचं दिसत नाही, तुम्हाला असे वाटतं की समोरच्याने आपल्याला जे वाटतं तेच गोष्ट करायला हवी. हे असं का असतं सर तुमचं खरंच काही कळत नाही बाबा. ईश्वरी आता अर्णवचा हात हातामध्ये धरते आणि विचारते की सर मला एक गोष्ट सांगा बरं, ही मिठाईची ऑर्डर आहे तर ती तुम्हाला मलाच का द्यायची होती? तेव्हा अर्णव एकसारखा तिच्याकडे बघत असतो. तर ईश्वरी म्हणते की आहो सर बोला. तेव्हा अर्णव कुठे तिच्याकडे बघता बघता बाजूला होतो. ईश्वरी पुन्हा त्याला विचारते की सर अहो मी काय म्हणाले, ही ऑर्डर तुम्ही मलाच का दिली? तेव्हा आता अर्णव म्हणतो की मला माहिती होतं की ही सगळी काही प्रोसेस तू एन्जॉय करशील, इतक्या विश्वासाने तुम्ही हे सर्व कसं सांगू शकता बरं? अर्णव म्हणतो की मी किताब लिहू शकतो त्यामुळे तू माझ्यावर नाही ओरडायचं. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर कमी बोलणाऱ्या आणि चिडून बोलणाऱ्या माणसांना ओळखणं हे जरा कठीणच असतं. अर्णव म्हणतो की नक्की, मग तुम्हाला कशी ओळखतेस बरं? म्हणजे हे बघ मला गोड आवडत नाही, मला कॉफी आवडते, मला चहा आवडत नाही. तर ईश्वरी म्हणते की सर मी तुम्हाला तेवढं ओळखते, पण जरीही तुम्हाला आज मिठाई आवडत नसेल तरी सुद्धा आज तुम्ही ती मिठाई खा आणि ती कशी झालेली आहे ते मला सांगा. आणि ईश्वरी लगेच एक घास सरांना मिठाईचा देते. तर अर्णव मिठाई खातो आणि म्हणतो की खरंच नाहीस, खूपच छान मिठाई झालेली आहे.
ते ऐकून ईश्वरी खूप खुश होते आणि इतका गोंधळ घालूनही काहीतरी चांगली अशी टेस्ट या मिठाईची आहे असे तो म्हणतो. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर हे बघा, परंतु अर्णव तिला पुढचं बोलून देत नाही आणि म्हणतो की कॉफी प्लीज. तेव्हा आता ईश्वरी कॉफी प्यायला तेथे समोर खुर्चीवर बसते. एक घोट जेव्हा ती कॉफीचा घेते आणि तोंड वाकडं करून ती कॉफीचा कप खाली ठेवते आणि म्हणते की सर ही कॉफी किती कडू आहे, ती तुमच्या कारणाशिवायच्या रागासारखी. तेव्हा आता अर्णव ईश्वरीवर रागवणार तोच लगेच ईश्वरी खूप छान हसते आणि अर्णव लगेच तिच्या चेहऱ्याकडे बघून तो सुद्धा अगदी छान हसतो आणि आपला राग विसरून जातो. आणि त्याच वेळेस आता आकाश दरवाजातून आता आतमध्ये येतो आणि ह्या दोघांना इतकं खुश एकमेकांबरोबर हसत आहे हे बघून त्याला इतकं छान वाटतं. तेव्हा मात्र आता ईश्वरी त्याला जिलेबीची सुद्धा टेस्ट करायला देते आणि दोघं एकमेकांबरोबर इतकं छान असतात आणि आकाश हे सर्व बघून आणखीनच खुश होतो आणि तो बाहेर जातो. त्यानंतर आता ईश्वरीचं सर्व काही झाल्यानंतर ती बिचारी तेथून जायला निघते, परंतु लावण्य तिला लगेच अडवते आणि लावण्य ईश्वरीला म्हणते की काय ग, तू तर काल ही ऑर्डर रिजेक्ट केली होती. तर ईश्वरी म्हणते की काल रात्री अर्णव सरांनी स्वतः येऊन मला ही ऑर्डर दिली होती, चॅलेंज केले होते तसे, म्हणून मी ते चॅलेंज स्वीकारलं आणि ऑर्डर सुद्धा स्वीकारली. तेव्हा लावण्य म्हणते की हे बघ, तुझ्या मिठाईचे सॅम्पल ओके जरी झाले असेल तर तू कधी ओके होणार नाही हे तुला माहितीच आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते की झाले का तुमचं परत सुरू? ईश्वरी म्हणते की लावण्य मॅडम, अहो आम्हाला माहिती आहे की मजबुरीशिवाय तुमच्या तोंडातून कधीही चांगलं निघत नसतं. तेव्हा लावण्य म्हणते की आम्हाला माहिती आहे की मिठाईच्या निमित्ताने तू पुन्हा ए आर जवळ जाण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यामुळे मी तुला सांगते की आत्ताच्या आत्ता ती ऑर्डर आहे तर ती रिजेक्ट तू करायची आणि ए आर पासून कायमचं तू लांब निघून जायचं, नाहीतर परिणाम खूप वाईट होतील. त्यावर आता ईश्वरी म्हणते की तुम्हाला जर इतकंच इन्सिक्युअर वाटत असेल तर अर्णव सरांना जाऊन सांगा की मला परत कधीही भेटू नका म्हणून. ह्या ज्या आता धमक्या आहेत ना ते त्यांना द्यायच्या, मला नाही. तेव्हा लावण्य म्हणते की मी तुला आता शेवटचं विचारते की तू ही ऑर्डर रिजेक्ट करणार आहे किंवा नाही. तर ईश्वरी स्पष्ट शब्दात म्हणते की नाही. तेव्हा लावण्य खूपच भडकते आणि म्हणते की काय तू मला चॅलेंज करतेस का या लावण्याला? तेव्हा आता ईश्वरी म्हणते की हो, हवं तर तेच समजा. न घाबरता ईश्वरी तेथून निघून जाते. तर लावण्याला इतका राग येतो. लावण्य म्हणते की आता तुला असे पश्चाताप होईल की ही ऑर्डर आपण कॅन्सल केली असती तर बरं झालं असतं. ह्या एका ऑर्डरमुळे तुझं नाव सगळीकडे कसं खराब होतं ते बघतच राहा आणि आयुष्यभरासाठी पश्चाताप तुला करावा लागेल. त्यानंतर ईश्वरी घरी येते तर सुप्रिया विचारते की अगं ईशू, अर्णवला मिठाईचे शॅम्पल आवडले का? तर ईशू म्हणते की हो आई. ईश्वरी थोडीशी शांतच असते. तर सुप्रिया तिला विचारते की अगं काही झाले का, तू काय इतकी शांत आहेस? तेव्हा ईश्वरी म्हणते की आई अगं काही नाही, हे फक्त सॅम्पल होते, आता सातशे बॉक्स आपल्याला मिठाई बनवायची आहे. सुप्रिया म्हणते की होईल. तर ईश्वरी म्हणते की हो ना आई, व्हायला तर हवेच, एकतर मी चॅलेंज घेतलेला आहे आणि त्यात त्या लावण्य मॅडम. तर सुप्रिया म्हणते की अगं तिचं काय त्यात? तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते की अगं आई त्यांचं काही नाही, खूप मोठी ऑर्डर आहे ना, म्हणून मला जरा टेन्शन आले. आणि तेवढ्यात जयू आत्या आत बाहेर येते आणि इशूला म्हणते की फिकर नॉट, सगळं काही व्यवस्थित होईल. मी आणि तुझ्या आईने मस्त असा प्लॅन बनवलेला आहे की दोन मोठ्या शेगड्या, दोन मोठी भांडी, हे सगळं सामान आपण भाड्याने आणायचं आणि तिथे समोर वरात ते ठेवायचं आणि तेथेच आपण मिठाई बनवायची. तर इशू हे ऐकून खुश होते. तेव्हा आता सुप्रिया म्हणते की पण जयूताई अहो सातशे बॉक्स मावतील अशी जागा आपल्याला करायला हवी. तेव्हा आता जयू आत्या म्हणते की अगं तुम्ही काही काळजी करू नका, ती कशी करायची आहे ते सर्व मी बघते. ईश्वरी म्हणते की आत्या हे एकदम बढिया झालं. तर जयू आत्या म्हणते की हे बघ हा हिशेब जरा चेक करून घे. तर ईश्वरी तो हिशेब चेक करत असते. त्यानंतर आता इकडे राजेश शिर्केंच्या घरामध्ये अर्णव आणि अविनाश मामा यांची काहीतरी आता चर्चा सुरू असते. आपण जर ताईला जिजूबद्दल असं डायरेक्ट विचारलं तर तिला डाऊट येऊ शकतो, परंतु तरीसुद्धा मला असं वाटतं की शक्य तेवढी माहिती आपण काढायला हवी. तेव्हा अविनाश मामा म्हणतात की हो, पण तू काही वेगळा सूर लावू नकोस म्हणजे झालं. आणि तेवढ्यात तेथे अंजली येते. अंजली आता खुश होऊन चिंटूला म्हणते की चिंटू, आकाशने ईश्वरीला जी काही ऑर्डर दिली होती त्याचं काय झालं? तर अर्णव खुश होऊन सांगतो की त्याचे शॅम्पल आज मी अप्रूव्ह सुद्धा केलेले आहे ताई. ते ऐकून आता अंजली खुश होते, ग्रेट असं म्हणते. तर अंजली विचारते की काय रे ईश्वरी भेटली का आणि ती काय म्हणाली? तेव्हा आता अर्णव म्हणतो की ताई अगं मी तिला भेटल्याशिवाय शॅम्पल हे ॲप्रूव्ह केले का? तर अर्णव लगेच अंजलीला विचारतो की ताई मला जिजूबद्दल काहीतरी माहिती हवी होती. तर अंजली विचारते की काय रे, का अशी अचानक यांच्याबद्दल का अशी तुला माहिती हवी आहे? अगं हे बघ, जिजू जे काही सोशल हे काम करतात ना लोकांसाठी, तर आपल्याला एक प्रोफाईल त्यांची प्रोफाईल आपल्याला तेथे त्यांना पाठवायची होती आणि हे खरंच चांगलं आहे. तेव्हा आता अंजली म्हणते की अरे पण यांना हे सगळं नाही आवडणार आणि पुरस्कार पुरस्कार म्हणल्यानंतर ते नाहीच म्हणतील, बघतच राहतो. तर अविनाश मामा म्हणतो की अगं अंजली ते इतक्या वर्षापासून काम करतात, मग त्यांच्या ह्या कामाची दखल घ्यावी जावी असं सुद्धा आपल्याला वाटतं ना, परंतु तू मात्र त्यांना याबद्दल आता ह्या पुरस्काराबद्दल अगदी अगदी आत्ता सांगूच नकोस, आपण त्यांना सरप्राईज देऊ. अर्णव सुद्धा म्हणतो की एक्झॅक्टली. आता पुढेही सांगत असतो की आपण सगळी काही प्रोफाईल्स वगैरे जे काही ते करतात ते सगळं कंपनीला पाठवायला हवं. तेव्हा आता लगेच अंजली म्हणते की अरे तुलाच जास्त माहिती आहे कारण तूच त्यांना चेक देत असतो डोनेशनबद्दल. तेव्हा अविनाश मामा म्हणतो की अगं अंजली परंतु तुला सुद्धा माहिती असेल कारण त्यांनी तेथील मित्रांबद्दल जे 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 काही काम करतात त्याबद्दल काहीतरी तुला सांगितलंच असेल ना. तेव्हा आता अंजली म्हणते की मामा अरे हे खरंच मला विचारण्याची गरजच नाही वाटली, जेव्हा लग्न केलं तेव्हाच मी ठरवलं होतं त्यांना त्यांचं काम करून द्यायचं, फार काही प्रश्न विचारायचे नाही. आणि आपल्याला माहितीच आहे की ज्यांना वकील हायर करता येत नाही त्यांचे सगळे केसेस ते लढतात आणि त्यात ते सगळं आलंच, गरीब वृद्ध शेतकरी वगैरे. आणि माझ्यासाठी तर त्यांचं प्रेम आणि विश्वास एवढंच पुरेसं आहे. आणि हे बघा बरं, असं सुद्धा नाही की त्यांना पुरस्कार मिळालेला मला आवडणार नाही, मला सुद्धा ते आवडेल आणि जर त्यांना हे नको असेल तर ते मला सुद्धा नकोय. आणि बरं मी त्यांच्यासाठी आता कोथिंबीर वडी बनवणार आहे, आलेच असे बोलून अंजली आता आतमध्ये जाते. तेव्हा अर्णव हा बघतो की खरंच ताई जिजूवर किती प्रेम करते. तेव्हा अर्णव अविनाश मामाला विचारतो की अरे जेव्हा ताईचं लग्न जिजूंसोबत झालं तेव्हा आपल्याला इतकंच माहिती होतं की त्यांचे आई वडील हे एका अपघातात गेले म्हणून. तेव्हा अविनाश मामा म्हणतो की हो, त्यावेळेस त्यांचे दूरचे काका भेटले होते बघ तू, आणि ते सुद्धा मधल्या काळामध्ये गेलेत असं वाटलं. तेव्हा अर्णव म्हणतो की मग मला जिजूंच्या फ्रेंडबद्दल काहीतरी ताईला माहिती असेल असे वाटले होते, परंतु काहीच नाही. म्हणजे लग्न झाल्यापासून ताईला जिजूबद्दल काहीच असं कळलेलं नाही किंवा तिला कळून दिलं नाही. तेव्हा लगेच आता अविनाश मामा म्हणतो की मला सुद्धा खरंच काही कळत नाही. जेव्हा अंजली आणि जावई बापू यांचं लग्न झालं होतं तेव्हा फक्त एवढीच माहिती आपल्याला कळली होती आणि आता सुद्धा आपल्याला तेवढीच माहिती आहे. म्हणून अर्णव आणि अविनाश मामाला पूर्णपणे राकेशचा डाऊट येतो. आणि मित्रांनो, हा भाग येथे संपतो. आता मिठाई बनवण्यासाठी अगोदर ही सगळं काही पूजा वगैरे केली जाते. आता सुप्रिया तिच्या हाताने करते. अर्णवला म्हणते की तू नारळ वाढून घे, म्हणजे आम्ही लगेच मिठाई बनवायला सुरुवात करतो. तेव्हा अर्णव म्हणतो की मिस इंदोर ही तू कर. तर ईश्वरी म्हणते की मी. तर ईश्वरी आपल्या हाताने तो नारळ फोडते आणि जयवत्य गणपती बाप्पा मोरया असं म्हणते. लावण्याने आता आपला गुंड पाठवून उद्या डिलिव्हरी होऊन द्यायचं नाही असं सांगितलेलं असतं. तेव्हा मात्र आता ईश्वरी त्या गुंडांची कशी चार हात करते आणि अर्णव सुद्धा, हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.